नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या यूट्यूब चॅनेलवरती. दहावी बारावी बोर्डाच्या एक्झाम संबंधित एक महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासमोर घेऊन आलो आहेत. तर ती अपडेट काय आहे ते पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळांकडून दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षांचे वेळापत्रक जारी करण्यात आले आहे. बारावीची लेखी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत, तर दहावीची लेखी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत घेतली जाणार असून यंदा सुमारे आठ ते दहा दिवस परीक्षा लवकर होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर राज्य शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय शिक्षण मंडळांतर्गत दहावी बारावीची अंतिम परीक्षा घेण्यात येते. तर विद्यार्थ्यांना अभ्यासाचे आगाऊ नियोजन करता यावे यासाठी गेल्या काही वर्षापासून जुलै किंवा ऑगस्टमध्येच दहावी आणि बारावी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात येत आहे. तर महाराष्ट्र बोर्डाची परीक्षा दोन सत्रात घेण्यात येत असून पहिले सत्र सकाळी अकरा ते दुपारी दोन आणि दुसरे सत्र दुपारी तीन ते संध्याकाळी सहापर्यंत असणार आहे. दहावीची परीक्षा पहिल्या दिवशी मराठी भाषेच्या पेपरने सुरू होईल आणि बारावीच्या परीक्षेचा पहिला पेपर इंग्रजीचा असेल. महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत website Maha H S S C board dot इनवर जाऊन विद्यार्थी वेळापत्रक डाउनलोड करू शकतात. तसेच दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षांचे प्रवेशपत्र जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात येणार असून महाराष्ट्र मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हॉल तिकीट प्रसिद्ध केले जाईल. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाचे आगाऊ नियोजन करता यावे यासाठी गेल्या काही वर्षापासून जुलै किंवा ऑगस्टमध्येच दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात येत आहे. त्यानुसार यंदा ऑगस्ट महिन्यात दहावी बारावी परीक्षांचे संभाव्य वेळापत्रक जाहीर करण्यात आले होते. तसेच वेळापत्रकासंदर्भात काही हरकती सूचना असतील तर त्या तेवीस ऑगस्टपर्यंत राज्य मंडळाने मागवल्या होत्या. प्राप्त सूचनांवर विचार करून राज्य मंडळांकडून संभाव्य वेळापत्रकच अंतिम करण्यात आल्याचे आता दिसून येत आहे. तर पहा पुन्हा एकदा, बारावी लेखी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. तर बारावीची प्रात्यक्षिक श्रेणी आणि तोंडी परीक्षा चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. तर दहावी लेखी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असेल.
त्याचबरोबर दहावीची प्रात्यक्षिक श्रेणी आणि तोंडी परीक्षा तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान असणार आहे. तर याचप्रमाणे सी बी एस ई परीक्षांचे सुद्धा वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर सी बी एस ईने आपली website C B S E dot government dot इनवर दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसचे वेळापत्रक जारी केले आहे. तर वेळापत्रकानुसार दोन्ही परीक्षा पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होतील आणि दहावीचा पहिला पेपर इंग्रजीचा असेल, तर बारावीचा पंधरा फेब्रुवारीला इंटरप्रेन्युअरशिपचा परीक्षा असेल. तसेच सतरा फेब्रुवारीला फिजिकल एज्युकेशनची परीक्षा असेल, तर चार एप्रिलला मानसशास्त्र विषयाचा पेपर असेल. तर हा झाला महाराष्ट्र बोर्ड आणि सी बी एस ई परीक्षेचा अंतिम वेळापत्रक. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.